जागी हुई जावं सावचित्त.
सावधान.
या बट्टासनी झोपी जावं सावचित्त.
सावधान.
आणि ताई कोण लई मग?
आपलं आपलं ठोकी लिहू.
अंतरपाट काढून घ्या.
अंतरपाट काढा आणि नवरीच्या हातमा ताट कर द्या.
ऐ नवरदेव, नवरीच्या आणि नवरीच्या पाया पडाशी राहू नको.
तू नवरीनी पूजा करले रे.
नाही, नाही. उबडा वैसन पण पडत का रे?
अरे, तुझी आई म्हणे, नवीन सून आली का नवरदेवाने पहिले पाया पडावा म्हणे.
पुन्हा मुसाडा म्हणजे दिसतो का चालू आधी पहिले.
काय खोटं बोलतो रे? डोळ्यात भर बाई, हा.
का काही होईते?
नाही रे भाऊ, कुकू आहे रे भाऊ. आणि नाकपुड्यात भंडार भरजो बेटा.
वाजंत्री भाऊ सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनी.
आणि सूचना ऐका, नवरीने अगोदर हार टाकायचा.
नवरीने पहिले माय घालानी.
मग नवरदेव माय घाली.
माळा म्हण रे.
हा, माळा.
आली लग्न घटी समीप नवरा.
ऐका, दुसरी सूचना, तांदूळ येत खोपडीवर फेका, या येतना दोन्ही बी साला, या 8-8 दिवस अंग धुत नाही. अहो, नवरदेव तर खरंच धुत नाही.
आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा, दृष्ट वधूवरण करणे दोघी करावी उभी. 15वं 20वं लग्न सावधान. तदेव लग्नं देव तारा चंद्रबल
चंद्रबलम देव या दोन्हीतले शिंगाडावरी.
काय? काय बोली राहणार तू?
मी कथा मी सावध.